आरसा रडला, आरसा हसला. सकाळचे सात वाजले तरी दिलीप अजून अंथरुणातच लोळत होता. आई सारखी हाका मारत होती, दिलीप उठ बाळ, शाळेत नाही का जायचं? पण हू की चू न करता दिलीप झोपूनच राहिला होता. शेवटी आईने येऊन त्याचे पांघरून ओढले. बळे बळेच दिलीपला उठवले. दिलीप कुरकुरत उठला. कसे बसे तोंड धुतले. त्याने कपडे केले. तो शाळेत जायला निघाला. जाता जाता सहज म्हणून जिन्याजवळच्या आरशात त्याने डोकावले. तो काय चमत्कार! आरसा चक्क रडायला लागला. रडता रडता म्हणाला, दिलीप, काय रे तुझे हे ध्यान? मी कसा स्वच्छ आणि सुंदर, पण तुझ्या या अजगळ रूपानं माझं निर्मळ अंग देखील घाणेरडं करून टाकलंस. बघ तरी आपलं रूप एकदा. दिलीप आपले रूप आरशात पाहू लागला. डोळ्यांची घाण तशीच होती. नाकाला काळे लागले होते. डोक्यावरचे केस विस्कटलेले होते. दोन्ही हात शाईने बरबटले होते. सदरा चड्डी मळली होती. गुंड्या तुटल्या होत्या. वहानेचा अंगठा लोंबत होता. आरसा रडत रडत म्हणाला, पाहिलंस तू तुझं रूप? स्वतः आळशी, घाणेरडा, आजगाळ मुलगा आहेस तो आहेसच, पण वर आणखीन मलाही मळून टाकलंस. आरशाचे बोलणे ऐकून दिलीप ओशाळला. चटकन आरशापुढून माघारी वळला. त्याने पटकन आंघोळ केली, कपडे बदलले, केस व्यवस्थित केले, वहानेचा अंगठा शिवून आणला. नीट नेटका होऊन तो आरशापुढे उभा राहिला. त्याला पाहताच आरसा हसला व म्हणाला, दिलीप, अशा निर्मळ रूपाचं प्रतिबिंब दाखवायला मला किती किती आनंद होतो म्हणून सांगू. अरे असाच नीटनेटका निर्मळ राहा, आळस टाक, लवकर उठत जा, आपलं काम आपणच करावं, प्रत्येक कामात आईची मदत हवी कशाला? आता तू काही लहान नाहीस. सूर्य, चंद्र, पशुपक्षी हे सगळे कसे वेळेवर उठतात, वेळेवर झोपतात, आपलं काम वेळेच्या वेळी करतात. धांदल नाही, गडबड नाही, आदळ आपट नाही, अस्वच्छता नाही, सगळं कसं लख्ख. दिलीप म्हणाला, मी देखील आजपासून असाच वागेन. स्वच्छ टापटीप ठेवीन. लोकांनी नाव ठेवावीत, नाक मुरड मुरडावीत असं काही करणार नाही. शाबास, आरसा म्हणाला आणि कौतुकाने हसू लागला. बालभारतीच्या जुन्या अभ्यासक्रमातील आपल्या शालेय आठवणीतील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.